आताची सर्वात महत्त्वाची बातमी खोक्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे खोक्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. खोक्या भोसले म्हणजे सतीश भोसले हा गेल्या काही दिवस फरार होता. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. मारहाण प्रकरणी एका तरुणाला अमानुष मारहाण प्रकरणी त्याला अटक करण्यात आलेली आहे. हाच खोक्या भोसले जो सतीश भोसले आहे, जो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. प्रयागराजमधून त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगरात आणलं होतं, बीडकडे रवाना करण्यात आलं होतं. आता त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणल्याची बातमी समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी बघतोय आपण, सतीश भोसले म्हणजेच खोक्या भोसले याला पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. खोक्या भोसले याच्या अडचणीत वाढ होताना दिसते. त्याचबरोबर थोड्याच वेळात त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याला पोलीस कोठडी होतीये की न्यायालयीन कोठडी होते हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, खोक्या भोसलेला आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे, शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये त्याला आणण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रेरणा, आपण बघू शकतो आता सतीश भोसले उर्फ खोक्या जो आहे त्याला आता शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे आणि शिरूर पोलीस जे आहे ते आता त्याचा ताबा घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. सतीश भोसले याच्या विरोधात जे आहे ते मागील काही दिवसांपूर्वी जे आहे तो गुन्हे दाखल झाले होते, कारण सतीश भोसले जो आहे तो सोशल मीडियावरती जे आहे ते पैसे उधळताना दिसले होते. त्याचबरोबर एका कुटुंबाला बेदम मारहाण करत तो बॅटीने दिसला होता आणि त्यानंतर त्याच्या विरोधात जे आहे ते गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर त्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. सतीश भोसले अनेक दिवसापासून फरार होता. मात्र आता शिरूर कासार पोलीस असेल किंवा बीड पोलीस असेल यांच्याकडून जे आहे ते आता पथके तयार करण्यात आली होती आणि त्यानंतर आता सतीश भोसले जो आहे तो आता या प्रकरणी जे आहे ते प्रयागराज या ठिकाणाहून जे आहे ते त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर आज सकाळी छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरतून त्याला आता थेट बीडच्या शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी त्याच्यावरती जे आहे ते त्याला ताबा घेत आहे. या ठिकाणी झाल्यानंतर त्याला आता दवाखान्यात नेले जाईल. या ठिकाणी त्याची मेडिकल तपासणी जी आहे ती सतीश भोसलेची केली जाईल आणि त्यानंतर 11च्या दरम्यान जे आहे ते त्याला शिरूर कासार न्यायालयामध्ये जे आहे ते आता सुनावणीसाठी हजर केलं जाईल.
जी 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 पाहायला गेलं तर विजय, खोक्या भोसलेच्या अडचणीत वाढ होताना दिसते. कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर कोर्टात कोणत्या कशा प्रकारे युक्तिवाद केला जाईल, त्याला पोलीस कोठडी होईल की न्यायालयीन कोठडी हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र कोणकोणते मुद्दे उपस्थित केले जातील?
नक्कीच प्रश्न जर पाहिलं आपण तर सतीश भोसले जो आहे त्याला मारहाण करण्यात आली होती, त्यांनी जे आहे ते मारहाण केली होती त्या प्रकरणी त्यांनी अटकपूर्वक जामीनसाठी जे आहेत ते देखील त्यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र त्याची सुनावणी जी आहे ती अद्यापही झालेली नाही आणि त्यानंतर जे आहे ते सतीश भोसले फरार झाल्याचा पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर पोलीस जे आहे त्याचा शोध घेत होते. आज त्यांनी एका कुटुंबाला बेदम मारहाण या प्रकरणी जे आहे ते सुनावणी होणार आहे. त्यानंतर पोलीस कोर्ट जे आहे ते त्याच्या विरोधात 3 गुन्हे दाखल जे आहे ते झालेले आहे आणि त्यानंतर पोलीस त्याला आता पोलीस कोठडी जी आहे ती मागणी करणार आहे. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी देतं की न्यायालय कोठडी देणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण सतीश भोसले विरोधात जे आहे ते सध्या तरी 3 गुन्हे आहे, मात्र वन विभागाकडून देखील 2 गुन्हे जे आहे ते दाखल करण्यात आलेले आहे.
सतीश भोसलेच्या घरामध्ये गांजा सापडला होता आणि त्याचबरोबर त्याच्या अतिक्रमणामध्ये त्यांनी घर देखील बांधलं होतं. त्या प्रकरणी देखील आता वन विभागाकडून जे आहे ते संयुक्त कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर मारहाणीचा गुन्हा जो आहे तो करण्यात आलेला आहे.
जी
असे तीन वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते सतीश भोसले विरोधात असणार आहेत. त्याच आज सुनावणीत आज त्याच्यातले मुद्दे मांडले जाणार आहे आणि सतीश भोसलेने त्या प्रकरणी का मारहाण केली हे देखील त्या प्रकरणी सुनावणीमध्ये मांडले जाऊ शकतं.
जी जी विजय, पाहायला गेलं तर याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेपही पाहायला मिळालेला आहे. हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं समजलं होतं आणि त्यानंतर सुरेश धस यांनी या संदर्भात हात सुद्धा वरती केले होते की तो माझा कार्यकर्ता आहे, मात्र त्याच्या या सर्व गुन्ह्यांबद्दल मला माहीत नव्हतं असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर अंजली दमानिया यांनी सुद्धा यावर आक्षेप नोंदवला होता, त्याच्यावर टीका केली होती, सुरेश धस यांच्यावर सुद्धा निशाणा साधला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं पण सुरेश धसांचा जो आहे तो कार्यकर्ता आहे. त्यानंतर सुरेश धस जे आहे त्यांच्यावरती देखील टीका जी आहे ती करण्यात आली होती. सह आरोपी सुरेश धसांना देखील बनवा अशी मागणी जी आहे ती करण्यात आली होती. कारण सतीश भोसले विरोधात जे आहे ते शिरूर कासार बंदची हाक जी आहे ती देण्यात आली होती. या ठिकाणी बंद पाळवण्यात आला होता आणि त्यानंतर सतीश भोसलेचा शोध घेण्यासाठी पोलीस जे आहे ते रवाना झाले होते आणि कुठेतरी राजकीय वळण जे आहे ते या प्रकरणी लागल्याचं पाहायला मिळतं. कारण सध्या जर पाहिलं गेलं तर बीडमध्ये जे आहे ते अनेक राजकारणाचे समर्थक जे आहे त्यांचे व्हिडिओ जे आहे ते माध्यमावरती व्हायरल झाल्याचे पाहायला मिळत आहे.
जी जी जी
यापूर्वी देखील पाहिलं तर धनंजय मुंडेंच्या समर्थकांचा व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले. त्यानंतर कुठेतरी सुरेश धसांनी हा प्रश्न जो आहे तो संतोष देशमुख यांचा लावून धरला आणि त्यानंतर सतीश भोसले याच्या मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो माध्यमावरती करण्यात आला आणि त्यानंतर आता सुरेश धसांचं नाव देखील यामध्ये घेण्यात आलं. अंजली दमानिया यांच्याकडून देखील यावरती आरोप करण्यात आल्याचे पाहायला मिळाले होते.
ठीक
आता सतीश भोसले जो आहे तो देखील आता माध्यमांसमोर बोलू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
कारण यापूर्वी देखील सतीश भोसले यांनी अटकपूर्व जामीन टाकले, त्या दिवशी देखील माध्यमांशी संवाद साधला होता आणि सुरेश धस यांचा याच्याशी काही संबंध नाही असं देखील त्यांनी स्वतः कबुली जी आहे ती माध्यमांसमोर दिल्याचे पाहायला मिळाले होते.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. त्यानंतर आता बघतोय आपण खोक्या भोसले याच्या अडचणीत वाढ होताना दिसते. त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेला आहे. शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये खोक्या भोसलेला आणण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याला आजच कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर व्हिडिओ व्हायरल झाल्यावर सतीश उर्फ खोक्या भोसले शिरूर कासारमधून फरार झाला होता. अटकेच्या भीतीनं तो फरार झाला होता. त्याच्या शोधात पोलीस पथकं रवाना झाली होती. त्यानंतर तो प्रयागराजमध्ये सापडला. प्रयागराजमधून त्याला महाराष्ट्रात आणलं गेलं. छत्रपती संभाजीनगरमधून त्याला बीडमध्ये रवाना करण्यात आलं. तो आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेला आहे. अधिकची चौकशी सध्या सुरू आहे.